नमस्कार, welcome to Just for Hearts and initiative for healthy life. Me dietitian Neha Katekar तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलला स्वागत करते. तुम्ही अजूनही आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर वेट लॉसच्या व्हिडिओजला तुम्ही जो काही प्रतिसाद देत आहात ते बघून खूप आनंदही होतो आणि अजून मोटिवेशन मिळतं की आपण अजून चांगले चांगली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवावी. तर आजही मी एक खूप इम्पॉर्टंट टॉपिकवर बोलणार आहे, जसं smart cooking methods for weight loss. तर जसं मी माझ्या वेट लॉसच्या व्हिडिओमध्ये सांगितलं की तुम्हाला कॅलरी डेफिसिट करायचा आहे. कॅलरी डेफिसिट हा एक राजमार्ग आहे वजन कमी करण्याचा. तर आपल्याला सगळ्यांना खायला जेवायला खूप आवडत असतं, तर कॅलरीज त्यातनं देखील आपल्याला कमी करायच्या आहे. तर एक खूप छोट्या छोट्या गोष्टी असतात की छोट्या छोट्या आपल्या सवयी असतात की त्या आपण कमी केलं त्यातनं देखील आपण बराचसा कॅलरीज आपण आपल्या कमी करू शकतो. जसं आपलं स्मार्ट कुकिंग मेथड्स, तर आपल्या अशा काही आ जेवण बनवायच्या काही पद्धती आहे त्याच्यामुळे थोडंसं आपण बदल आणून आणला तर बऱ्याचशा कॅलरीज आपल्याला कमी करता येतात. आणि ज्यांना म्हणजे वजन मेंटेन करायचं आहे त्यांच्यासाठी देखील आरोग्य चांगलं ठेवण्यासाठी ह्या एक खूप हेल्दी कुकिंग मेथड्स आहे. तर आपण बघूया त्या कोणत्या आहेत. तर सगळ्यात पहिलं आहे ग्रिलिंग. तुम्ही ऐकलं असेल हा शब्द ग्रिल करणे, म्हणजे तुम्ही कुठे रेस्टॉरंटला गेला तर ग्रिल पनीर किंवा ग्रिल चिकन, ग्रिल फिश ह्या गोष्टी तुम्ही ऐकल्या असाल. तर ग्रिलिंग म्हणजे काय आहे की तुम्ही ते बघितलं असेल, एखादी सळी असते त्याच्यामध्ये आपण पनीरचे पीसेस किंवा आपण चिकनचे पीसेस लावून डायरेक्ट फायरवरती ते ग्रिल केलं जातं, म्हणजे आगेच्या वरती डायरेक्टली आपण त्याला भाजलं जातं, त्याला आपण ग्रिलिंग म्हणतो. तर ते ग्रिलिंग जे आहे त्याच्यामध्ये काय होत असतं की जी अतिरिक्त चरबी आहे ती ड्रिप होते किंवा गळून पडते. त्याच्यामुळे त्या पदार्थामधलं जे काही म्हणजे जे काही नॉनव्हेजमधलं जे काही फॅट्स आहे, चरबी आहे, ती गळून पडल्यामुळे कॅलरीज त्या पदार्थाचे कमी होते. त्यामुळे ती एक हेल्दी मेथड आहे. तर तुम्ही grill chicken, grill fish, grill paneer किंवा काही भाज्यांना देखील ग्रिल करून खाऊ शकता. जसं ब्रोकोलीला तुम्ही ग्रिल करू शकता, तुम्ही सिमला मिरचीला, लाल आणि पिवळी सिमला मिरची आहे तिला देखील तुम्ही ग्रिल करून तुमच्या आहारात त्याचा समाविष्ट करू शकता. दुसरी मेथड आहे बेकिंग आणि रोस्टिंग. आता बेकिंग म्हणजे काय तुम्हाला माहितीच आहे, त्यांच्याकडे ओव्हन वगैरे आपण वापर करतो, त्या ओव्हनमध्ये जे काही बेक केलं जातं किंवा काही लोकं कुकरमध्ये देखील बेक करतात, तर ती देखील एक हेल्दी मेथड आहे. तुम्ही बेक करून बरेचसे पदार्थ खाऊ शकता. अगदी तुम्ही नॉनव्हेजपासनं ते धान्यांपर्यंत तुम्ही गोष्टी बेक करू शकतात, बेक करून खाऊ शकता. जसं कोणाला आता बटाट्याची चिप्स खायची इच्छा होती आहे, मी हे एक उदाहरण देत आहे, तर तुम्ही ते तळण्यापेक्षा तुम्ही त्या बटाट्याला जर बेक केलं, चकत्या करून बेक केलं ओव्हनमध्ये, तर त्याचा चिप्स खूप छान होतात आणि त्याच्यामध्ये तेल देखील काहीच नसतं किंवा एकदम कमी तेलात अगदी चिटकू नये म्हणून अगदी कमी तेल वापरलं जातं. तर बेकिंगमध्ये काय होतं की हां, तुम्ही अगदी कमी तेल वापरून तुम्ही कुठल्या पण गोष्टी बेक करू शकतात. जसं तुम्ही जर तो पार्चमेंट पेपर वापरला बेक करण्यासाठी तर त्यांनी अजूनच कमी तेल लागतं. तर तुम्ही बरेचसे जसं तुम्ही बीटाचे चिप्स करू शकतात, तुम्ही बटाट्याचे चिप्स करू शकतात, तुम्ही बरेचसे चिकन बेक करू शकतात, तुम्ही फिश बेक करू शकतात. असे बरेचसे पदार्थ तुम्ही बेक करून खाऊ शकता. त्यातनं देखील म्हणजे खूप फारच कमी, अगदी त्याला थोडंसं वरतून तेल, अगदी कमी तेलाचा वापर होतो त्याच्यामध्ये. त्यामुळे बेकिंग एक चांगली पद्धत आहे. आणि रोस्टिंग म्हणजे तेच आहे, आपण रोस्ट जे करतो, असं नुसतं भाजतो कुठल्या गोष्टी, तर ती देखील एक हेल्दी मेथड आहे, तुमच्या हेल्दी कुकिंग मेथड आहे. तुम्ही ती तुमच्या डेली ह्याच्या कुकिंगमध्ये यूज केली पाहिजे. तिसरी मेथड आहे स्टीमिंग. आता स्टीमिंग म्हणजे काय, वाफवणे. तर वाफवणे ही सगळ्यात चांगली मेथड आहे कुकिंगची, कारण त्याच्यामध्ये त्याचे जे काही न्यूट्री न्यूट्रिएंट्स आहे, जे काही अन्नपदार्थामधले जे काही न्यूट्रिएंट्स आहेत ते पदार्थाचा नैसर्गिक जो रंग आहे तो तो टिकवून ठेवण्यासाठी ही एकदम चांगली कुकिंग मेथड आहे. आणि तुम्ही बऱ्याचशा म्हणजे अगदी भाज्यांपासनं नॉनव्हेजपर्यंत तुम्ही ह्या गोष्टी वाफवू शकतात. तर तुम्ही भाज्या वाफवून खाऊ शकतात, नाही तर तुम्ही सी फूड आहे, फिश वगैरे, ते आपण स्टीम फिश खातो, तर तुम्ही हे सी फूड देखील स्टीम करून खाऊ शकतात. आणि ही एक खूप चांगली कुकिंग मेथड आहे आणि सोपी आहे. तुम्ही कोणी पण, म्हणजे तुम्हाला कुठल्या इक्विपमेंट्सची फार गरज पडत नाही. तुम्ही खाली एक पातेलं ठेवलं, वर चाळणी ठेवली, त्याच्यावर तुमच्या जे काही पदार्थ ते वाफवून खाल्ले तर ते सगळ्यात हेल्दी कुकिंग मेथड ह्याला मानली जाते. तर तू ही सगळेच करू शकता. ज्यामुळे तुम्ही जर वजन कमी करत असाल तर ही एक खूप चांगली आणि सोपी मेथड आहे तुमच्या day to day practice cooking प्रॅक्टिसमध्ये include करण्यासाठी. आता चौथं आहे स्टर फ्राईंग. आता आपल्याला जसं मी आधी शेअर केलं, बेकिंग आहे किंवा स्टीमिंग आहे, पण आपल्याला कधी कधी खूप छान खाण्याची इच्छा असते. आता सॅलेड्समध्ये देखील इतके छान छान व्हरायटी आलेली आहे. तर आता स्टर फ्राय सॅलेड तुम्ही ऐकलं असेल, तर स्टर फ्राईंग देखील एक खूप चांगली मेथड आहे. अगदी कमी तेलात तुम्ही चांगला पदार्थ बनवू शकता. तर स्टर फ्राईंगमध्ये उष्णता असते किंवा गॅसची जी हीट असते ती खूप जास्त प्रमाणात हीट असते आणि त्याच्यामध्ये भाज्यांचे किंवा पनीर यूज केलं किंवा टोफू यूज केलं, तुम्ही सॅलडमध्ये जे काही तुमचे पदार्थ वापरता आहात, इन्ग्रेडियंट्स वापरता आहात, तर ते एकदम त्याचे बारीक बारीक तुकडे केले जातात आणि अगदी कमी तेलामध्ये त्याला स्टर फ्राय केलं स्टर फ्राय केलं जातं आणि त्याच्यामध्ये तुम्ही विविध सॉसेस टाकू शकतात चव येण्यासाठी. तर स्टर फ्राय सॅलेड्स हल्ली खूप जास्त फेमस आहेत आणि खूप लोकांची पसंती आहे त्याला. तर ही देखील एक चांगली कुकिंग मेथड आहे. आता आपला पाचवा पॉईंट आहे ब्रॉइलिंग. तर ब्रॉइलिंगमध्ये काय आहे की ब्रॉइलिंगमध्ये डायरेक्ट हीटमध्ये तो अन्नपदार्थ ठेवला जातो. ह्याच्यामध्ये विविध भाज्या, धान्य, बरेचसे बरेचसे पदार्थ आणि फार लोकप्रिय मेथड आहे ही आपल्या महाराष्ट्रामध्ये. म्हणजे तुम्ही फॉर एक्झाम्पल तुम्ही वांग्याचं भरीत करतात तर वांगं आपण डायरेक्ट हीटमध्ये ठेवतो, ती एक ब्रॉइलिंगची मेथड आहे. ही देखील एक खूप हेल्दी मेथड आहे. तुम्ही टोमॅटो करू शकतात, सिमला मिरची ठेवू शकतात, विविध भाज्यांचे तुम्ही ब्रॉईल करून ह्या भाज्या तुम्ही तुमच्या आहारात इन्क्लूड करू शकतात. तर ही एक हेल्दी मेथड आहे, ही देखील तुम्ही तुमच्या कुकिंग मेथडमध्ये इन्क्लूड करू शकतात. तर आपण कोणत्या कोणत्या पद्धती बघितल्या आपण ते बघूया. सगळ्यात पहिले आपण बघितलं ग्रिलिंग, नंतर आपण दुसरं बघितलं रोस्टिंग आणि बेकिंग, तिसरं आपण बघितलं स्टीमिंग म्हणजे वाफवणे, नंतर चौथं आपण बघितलं स्टर फ्राईंग आणि पाचवं आपण बघितलं ब्रॉइलिंग. तर ह्याच अशा ज्या कुकिंग मेथड्स आहे हे यूज करून तुम्ही जे काही आपण कॅलरी डेफिसिटबद्दल बोललो होतो हे तुम्ही कॅलरीज तुमच्या कुकिंग मेथडद्वारे कमी करू शकता. ही एक स्मार्ट पद्धत आहे. जसं नेहमीच आपल्याला कमी खाऊन कॅलरीज कमी करायच्या असं नाही आहे, तर आपण सिम्पली एक ही कुकिंग मेथड बदलली तर ह्यानी देखील भरपूरसा फरक पडतो. ह्याच्यामध्ये मला काही एक्झाम्पल्स तुम्हाला द्यायला आवडतील. जसं पोळी तुम्ही खातात तर पोळीला जसं आपण आतून तेल लावतो, आपण वरून तेल लावतो, तर जर आपण असं नाही आहे की तुम्ही तीन पोळ्या खाता तर तुम्ही दोन पोळ्यांवर या, तुम्ही ह्या तिन्ही पोळ्यांचं तेल जरी कमी केलं तर इकडेच तुमचे एक शंभर कॅलरीज वगैरे कमी आपण करू शकतो. तर अशा छोट्या छोट्या ज्या मेथड्स आहेत. दुसरं एक्झाम्पल मी असं देईन, डेली आपल्या लाईफमधलं तुम्ही कुठली पण भाजी करत आहात तर भाजीमध्ये खूप लोकांना सवय असते भरपूर खोबरं घालायची किंवा भरपूर शेंगदाण्याचा कूट घालायची. खोबरं आणि शेंगदाणे ह्या दोघांमधनं देखील तेल निघत असतं, त्यामुळे त्याच्यामध्ये चांगल्या पद्धतीचं फॅट्स असतात, त्यामध्ये भरपूर कॅलरीज असतात. तर तुम्ही त्याऐवजी तुम्ही त्या भाजीमध्ये मुगाची डाळ घातली किंवा डाळीचा पदार्थ घातला किंवा डाळीचं पीठ घातलं तर त्या त्याच्यामध्ये आपण तुमच्या कॅलरीज इथे आपण कमी करू शकतो. तर अशा स्मार्ट कुकिंग मेथड्स ज्या आहेत त्या तुम्ही अडॉप्ट करून तुमच्या कॅलरीज ओव्हरऑल कमी करू शकतात. आता कॅलरीज कमी करून असे म्हणजे बाकीचा पण आहार, संतुलित आहार घेणे व बरेचसे काय म्हणतायत प्रोसेस फूड वगैरे आहे ते देखील कमी करणे गरजेचे आहे. तर मला खात्री आहे की तुम्हाला हे पाच स्मार्ट कुकिंग मेथड्स कळाले असतील. तुमच्याकडे देखील काही स्मार्ट कुकिंग मेथड्स असतील तर नक्की मला कमेंट सेक्शनमध्ये लिहून पाठवा आणि काही प्रश्न असतील तर विचारू शकतात. आणि आमचं चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.
Just for hearts का? Healthy life म्हणजेच आरोग्यपूर्ण जीवनशैली हे ध्येय. तुमच्या शंका विचारा आणि उत्तरं मिळवा. स्वतःची काळजी घ्यायला शिका.